बीडमध्ये झालेली घटना ही दुर्दैवी आहे आणि त्याचं कोणीही समर्थन करणार नाही स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मी कुणाचीही गाय करणार नाही आम्ही स्वतः जाऊन तिथं त्या ठिकाणी जाऊन ती परिस्थितीची पाहणी केलेली एस पीशी बोललेलो आहे आणि देशमुख कुटुंबाला त्यांचं सांत्वनंही केलं त्यांना मदत करायचा प्रयत्नही केलेला आहे एस पीने जे आम्हाला आश्वासन दिले की एक दोन तीन दिवसामध्ये आरोपींना आम्ही गजाड करू मला वाटतं त्यांना थोडा वेळ हात दिला पाहिजे आणि त्यासाठी राजकारण नको उद्रेक जरूर आहे लोकांच्या मनात राग जरूर आहे लोकांना वाटतंय की हा ह्या आरोपींना पकडलंच पाहिजे आणि तो प्रयत्न सरकारसुद्धा करत आहे म्हणून त्यांना पाठीशी घालायचा प्रश्न येत नाही परंतु त्या अनुषंगाने कोणी जर राजकारण करत असेल तर तेव्हा ते मला वाटतं गैर आहे समाजामध्ये आम्हाला तेड निर्माण करायचे नाही परंतु जे गुंडे आहेत ज्यांची गुंडागिरी चालते दिवसा ढवळ्या एखाद्या माणसावर इतके आत म्हणजे छळ करून त्याला मारलं जातं ते तर जेलमध्ये पाहिजे आणि त्यांनासुद्धा फाशीची शिक्षा झाली पाहिजे ही आमची स्वतःची मागणी आहे म्हणून आता हे जात आहेत पुन्हा सर्वांना एकत्रित करून काय दुसरा भडका उडवण्याचा प्रयत्न करतात की काय याची कल्पना नाही परंतु गेले तरी सामंजस्यांनी त्यांनी भूमिका घ्यावी अशी त्यांना सुद्धा आमची विनंती राहणार आहे नाही नाही बैठक घ्या जा, बै, जा तिथे सर्व परिस्थिती समजून घ्या परंतु परिस्थिती चिघळू देऊ नका सर्वांना एकत्रित करा या त्या घटनेचा कोणीही समर्थन करत नाही हे मी पहिल्यांदा सांगतोय म्हणून आम्हाला सुद्धा त्याचा संताप आहे एक चांगला सरपंच आम्ही गमवलेला हो आहे म्हणून त्याच्या ह्या सगळ्या ज्या काही दुःखद घटना त्या ठिकाणी घडलेल्या आहेत आणि अने असे अनेक प्रकार आहेत मलासुद्धा अनेक प्रकार त्या ठिकाणी सांगण्यात आलेले आहेत म्हणून आता नवीन आलेले एस पीला काही जबाबदारी आपण जी दिलेली आहे सरकारने जी जबाबदारी दिली ती ते पूर्ण सक ताकतीने पार पडतील असा आमचा आम्हाला विश्वास सुद्धा आहे सर आपण संभाजीनगरमध्ये काही वसतिगृहांना आपण भेट दिली तिकडचा आढावा घेतला कामाचा मुंबईत सुद्धा वरळी असेल चेंबूर असेल अशा ठिकाणी काही वसतिगृह आहेत जी कायमच तिथे विद्यार्थ्यांची तक्रार असते अनेक तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा पाहणी करणार आहात भेट देणार आहात हे बघा उद्या मी पदभार स्वीकारतोय सर्व अधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे यानंतर अठ्ठावीस तारखेला मी पुण्याला सर्व समाज कल्याणच्या अधिकाऱ्यांना बोलवतोय आणि सांगून नाही तर अचानक ह्या सर्व वसतिगृहाला भेट द्यायची काल ज्या वसतिगृहाला मी भेट दिली त्या अधिकाऱ्यांच्या नंतर ताबडतोब बी एड सीचे सर्व अधिकारी गेलेत मला प्रस्ताव रिवाईज करून पाहिजे आणि त्यांना उद्या मी मंत्रालयात बोलवलं आहे त्यांना जे काही निधी पाहिजे उद्या तातडीने उपलब्ध करून त्याचं काम चालू होईल त्याचप्रकारे असे अनेक वसतिगृह आहेत ज्या ठिकाणी खरंच विद्यार्थ्यांची गैरसोय होते तिथं अत्यंत घाणेरडं वातावरण आहे ते सगळं बदलण्याचा माझा प्रयत्न राहील आणि त्या ठिकाणी जो जो दोषी अधिकारी जर आढळला तर त्याच्यावर कारवाई निश्चित केली जाईल जेवणाचा दर्जा खालवलेला आहे जेवणाचा दर्जा काय त्यांच्या राहायची व्यवस्था जर तुम्ही पाहिली काल जे मी प्रकरण पाहिलं ते जर अवस्था जर पाहिली तर मनाला वेदना होत होत्या मी उगत चिडत नाही कधी परंतु ते पाहिल्यानंतर तिथं कसे राहतात ते विद्यार्थी हा प्रश्न होता म्हणून ह्या महाराष्ट्रातले सगळे वसतिगृह हे चांगले असले पाहिजे सुशिष्त म्हणजे चांगल्या अवस्थेमध्ये असले पाहिजे हा माझा प्रयत्न आहे नक्कीच मनोज पण भीडला जातात आता जाता। परभणीला पण भेट घेणार आहे त्यामुळे कुठेतरी माणूस दृष्टिकोनातून सर्वांनी जावं मी जायला कुणाला विरोध करत नाही किंवा कुणी जाऊच नाही असं मी म्हणत नाही जावं गेलं पाहिजे परंतु त्याचा इतर राजकारणी लोक फायदा उचलू नयेत याची सुद्धा दक्षता त्यांनी घेतली पाहिजे नवीन वर्षामध्ये मध्य परवाने मिळणार आहेत आणि अशी माहिती समोर येते यावर संजय राऊतांनी टीका केली आहे संजय राऊत म्हणतात की लाडक्या भावांना लाडक्या बहिणींच्या नवऱ्यांना दारोडे करण्याचा हा सगळ्या सरकारचा कट आहे अहो यांनी जेव्हा सरकार होतं त्या टायमाला नाईट लाईफ सुरू करायचा प्रयत्न केला होता आता थर्टी बसला काहीतरी पाच वाजेपर्यंत चालू राहणार तर त्याच्यावर आगडोम करता येते आणि यांची कल्पना काय होती तर रात्रभर हे सगळं चालू राहिलं पाहिजे नाईट लाईफ कुणाचा प्र प्रोग्राम होता कुणाची कल्पना होती त्यांचीच कल्पना होती ना म्हणजे युवा पिढीलासुद्धा त्यांना बर्बाद कसं करायचं हे यांचा पहिला प्रोग्राम होता म्हणून आता हे मी टीका करणं सोडून द्यावं जे चांगलं काम करतात त्यांना थोडं पाठिंबा द्यावा आणि जर याच्यात काही जर तुम्हाला सूचना करायच्या असेल तर निश्चित त्या सरकारला केल्या पाहिजेत नक्कीच अजित पवार यांनी तर एक वक्तव्य केलं आहे की डीपीसीच्या नावाखाली काही कुठल्याही कामांसाठी पैसा वापरला जातो मात्र आता तो पैसा जपून वापरला जाईल कात्री बरोबर कुठे खर्च करायचा आहे तिथे निश्चित चांगल्या कामालाच तो पैसा गेला पाहिजे जनतेचा पैसा आहे त्याची उधळपट्टी होता कामाने काही लोक तर डीपीटीसी पैसा हे आपल्या घरासमोरचा रस्ता बांधायला लावतात कुठं आणखीन करतात हे सगळे प्रकार थांबले पाहिजे याला आम्ही सहमत आहोत चांगल्या कामासाठी पैसा वापरला गेला पाहिजे हे आमची सुद्धा भूमिका आहे ईडीने आता काही नवीन नियम देखील काढलेले आहेत गेल्या पाच वर्षांमध्ये ईडी फार चर्चेत आहे मात्र आता एखाद्या संशयित आरोपीवर जेव्हा त्याला चौकशीसाठी घेतले जेव्हा खाजगी वस्तू असतील म्हणजे लॅपटॉप मोबाईल ते तपासले जाणार नाहीत त्याला हात देखील ईडी लावणार नाही या आ, आ, आता या यंत्रणेने काय निर्णय घ्यायचे ते घ्यावेत परंतु जर एखादा दोषी नसेल तर त्याचा छळवाद होऊ नये ही त्यांच्याकडून अपेक्षा आहे सर एक आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांना जे पत्र दिलं की राजकीय बॅनरबाजी आता हटवली जावी आणि तसा नियम सगळ्याच पक्षांसाठी लागू करण्यात यावा मनसेने सुद्धा ही भूमिका घेतली होती मात्र कोणताच पक्ष स्वतःच्या भूमिकेवर ठाम राहत नाही तर आता सरकार मंत्री म्हणून तुमची काय भूमिका राजकीय बॅनरबाजी हटली पाहिजे ते विद्रुपतेचं लक्ष नसतं काही दिवस ते चांगलंही वाटतं परंतु याबरोबर राजकीय भोंगे सुद्धा हटवले पाहिजेत हे सुद्धा त्यांनी त्या त्या पत्रामध्ये लिहिलं पाहिजे होतं सकाळचे जे भोंगे वाचतात ना त्याच्यामुळं अनेकाचं मानसिक संतुलन बिघडायची वेळ आलेली इतका तो भोंगा वाचतोय त्याच्यावर पायबंद घालण्याचा सुद्धा त्यांनी त्या पत्रात उल्लेख करायला पाहिजे होता नक्कीच राष्ट्रपती राजवट लावण्यासारखी परिस्थिती आता हे वेड्याप वेडेपणाचं लक्ष नाही एखाद्या जिल्ह्याला राष्ट्रपती राजवट लागते हे बाबासाहेबांच्या घटनेमध्ये तर लिहिलेलं नाही म्हणून हे घटनेचा आदर करतात मा, करता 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 कर का त्याचे पायमल्ली करतात का त्याचा विरोधाभासात वक्तव्य करतात माहीत नाही पण असं कधी देशात कधी घडलं नाही म्हणून यांनी यांचं डोकं थोडं तपासून घ्यावं नक्कीच दीपक केसरकरांचं एक वक्तव्य आहे आणि दीपक केसरकर म्हणतात की मला मंत्रीपद मिळू नये यासाठी बऱ्याच लोकांनी प्रयत्न केले त्यांचा रोख नेमका कुणाकडे यावर त्यांनी काही भाष्य केलं नाही नाही आता दीपक केसरकरांचा थोडासा मंत्रिपद न मिळाल्यामुळे राग असू शकतो परंतु कोणी त्यांच्या विरोधात प्रयत्न केले हे त्यांनाच माहिती आहे परंतु ते साईबाबाचे भक्त आहेत त्यांच्यावर अन्याय होणार नाही आणि साईबाबा त्यांना तारून नेईल एवढं मात्र निश्चित आहे त्यांचं मंत्रिपद देवच देणार देवाच्या आशीर्वादामुळेच पहिले मंत्रिपद मिळालं होतं आणि केंद्र त्यांचे संबंध चांगले हे कुणी नाकारत नाही एक चर्चा आहे रामटेक बंगल्याची सध्या कारण जो या बंगल्यात जातो त्याची गच्छंती होते छगन भुजबळ गेले आता मंत्रीपद मिळू शकलं नाही दीपक केसरकरांचं मंत्रीपद गेलं बंगला नको अशी माहिती मिळते तर बंगला बंगल्यामध्ये काही आहे का असं काही रहस्य मला त्याची कल्पना नाही परंतु असे गोष्टी आहेत आता कानावर जे आलेले आहेत योगा योग ते योगायोग म्हणा तिथं गेल्यानंतर घडल्यात मना परंतु असं तर रामटेकबद्दल अनेक अनेक स्टोरीज हे आपल्याला ऐकायला मिळालेले आहेत परंतु माझ्या माहितीप्रमाणे पंकजा ताईने स्वतः तो बंगला डिमांड करून मागितला आहे की त्या वडिलांचं तिथं वास्तव होतं म्हणून कालच तो बदलही झालेला आहे आणि रामटेकला मला वाटतं तर ता पंकजा ताई जाणार आहेत आणि बावनकुळे त्यांच्या बंगल्यात जाणार आहे परंतु बंगल्यामध्ये काही दोष नसावा असं माझं मत आहे पाहूया पुढे भविष्यात काय घडते ते जे कॅबिनेट मंत्री शिवसेनेचे त्यांना मात्र बंगले नाहीये त्यांना फ्लॅट मध्ये त्यांची बोळवण केली असं वाटत त्या बंगल्यांची भीती वाटली म्हणून मग फ्लॅट बरे असं काही तसं काही असेल तर मला द्या मी जाऊन राहतो रामटेकला टेक। राम राहतो काय तुम्ही म्हणाल त्या बंगल्यात राहतो बहुत मला त्याची भीती वाटत नाही काही सरकारची ॲडजस्टमेंट असते त्या ॲडजस्टमेंटनुसार ह्या बंगले वा वाटप केले जातात म्हणून <laughs> त्यात एवढं काही वाईट वाटण्यासारखं नाही एक मंत्रीपद मागताना आम्ही आग्रह करायचा त्यांच्या मागंमागं वस्तू त्यांना सांगायचं मला पाहिजे मंत्रीपद आणि मंत्रीपद मिळालं तर बंगला चांगला पाहिजे बंगला चांगला मिळाला का मग गाडी चांगली पाहिजे गाडी चांगली मिळाल्यानंतर आता पी ए जे आहे तेच मिळतील ते आता काही बदलता येणार नाही म्हणून असे सर्व ॲडजस्टमेंट करावी लागते परंतु असं इतकंही हट्ट धरणं योग्य नाही